नमस्कार. पूर्वी घर मोठी होती आणि मोठ्या घरात देवघरही मोठे होते. मात्र अलीकडच्या काळात घर लहान, त्यामुळे देव्हाराही लहान. परिणामी देव्हाऱ्याशी संबंधित गोष्टींची काळजी घेणे ठरते. त्यात महत्त्वाची गोष्ट असते काडीपेटी, जिच्यामुळे अजाणतेपणे अपघातही होऊ शकतात. ते टाळण्यासाठी आठवणीने काही गोष्टी करायला हव्यात. देवघरात देवाजवळ आपण एक तेलाचा दिवा म्हणजे समई आणि तुपाचा दिवा म्हणजे निरंजन ठेवतो. तसेच देवघर पवित्र व्हावे म्हणून सुगंधी धूप, उदबत्ती लावतो. या तिन्ही गोष्टी प्रज्वलित करण्यासाठी काडीपेटीची गरज लागते. मात्र ती काडीपेटी देव्हाऱ्यात ठेवणे वास्तुशास्त्राच्या दृष्टीने चुकीचे ठरते. वास्तुशास्त्रानुसार देव्हाऱ्याच्या डोक्यावर कोणत्याही वस्तू ठेवू नये, जसे की काडीपेटी, वाती, उदबत्ती, घर, हळद कुंकवाचा पुड्या वगैरे या वस्तू नित्य वापराच्या असल्यामुळे त्या काढघाल करताना जर पडल्या तर देव्हाऱ्याला नुकसान होऊ शकते. देव्हारा पडू शकतो. देव्हाऱ्यातली देवाच्या मूर्तीही पडू शकतात. एखादी काचेची वस्तूही फुटू शकते. दिव्यावर पडून दिव्याची ज्योत ही जाऊ शकते. दिव्याला धक्का लागून त्याच्या ज्योतीने पडदे, चादर, इतर वस्तू पेट घेऊ शकतात. म्हणून देव्हाऱ्यात फक्त देव ठेवावेत. देव्हाऱ्याशी संबंधित वस्तूचे स्वतंत्र छोटेसे कपाट करावे. त्यात सर्व गोष्टी नीट रचून ठेवाव्यात. अनेकदा विकतच्या देव्हाऱ्याला जोडून छोटेसे खणही दिलेले असतात. त्या खणात वस्तू ठेवाव्यात. एवढीही जागा नसते. उलट ते खण उघडं बंद करताना संपूर्ण देव्हारा गदगदतो. अशातही भिंतीच्या खिळ्यावर अडकवलेला देव्हारा क्षणात खाली कोसळू शकतो. त्यामुळे तिथे वस्तू ठेवू नये, विशेषतः काडीपेटी, मेणबत्तीही ठेवू नये. देव्हारा खाली अर्थात जमिनीवर असल्यास दिव्याव्यतिरिक्त अन्य गोष्टीही दुसऱ्या जागी उंच ठिकाणी ठेवाव्या. अशा ठिकाणी समई न लावता लांब दिवा अर्थात साखळीने लटकवावे दिवा लावावा. त्याचा प्रकाश छान पडतो. शिवाय घरात लहान मुलं, पाळीव प्राणी यांचा धक्का लागण्याची भीती राहत नाही. तसेच काडीपेटीसारख्या अपघात घडू शकणाऱ्या गोष्टी मुलांच्या हाती लागत नाही.
देवघरात दिव्याव्यतिरिक्त अन्य गोष्टी ठेवलेल्या असतात. नकारात्मक ऊर्जा घरात वाढीस लागते. आर्थिक बाजू कमकुवत होते. तसेच कौटुंबिक सदस्यांच्या आरोग्यावर त्यांचे विपरीत परिणाम होतो. म्हणून काडीपेटी, उदबत्तीचे पाकिट, वातीचे पाकिट देव्हाऱ्याजवळ न ठेवता तिथून ठराविक अंतर सोडून ठेवावे, असे वास्तुशास्त्रातही सांगतात. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.